नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून आता एक लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये मागील 2 दिवसांपासून आर्या आणि निक्की तांबोळीचं प्रकरण हे प्रचंड गाजत आहे. आर्याने निक्की तांबोळीचा मुस्काड फोडून मोठा कांड केलेला आहे आणि याच प्रकरणावर आज भाऊच्या धक्क्यावर रितेश भाऊने देखील आर्याबाबत मोठं पाऊल उचललेलं आहे, ज्यानंतर आर्या ही प्रचंड रडली आहे. मित्रांनो, आज भाऊच्या धक्क्यावर रितेश आर्याला म्हणतो की आर्या, तुम्ही स्वतःला काय समजता, कुणावरही हात उचलता आणि तुम्ही जे केलं आहे ते 100% जाणून बुजून केलं आहे, असे म्हणत रितेश आर्याला खूप काही सुनावतो. त्यानंतर रितेश म्हणतो, मी तुम्हाला शिक्षा तर देऊ शकत नाही, मात्र मी बिग बॉसला सांगतो की तुम्ही आर्याबाबत तुमचा निर्णय देऊन टाका, असे म्हणत रितेश हा बिग बॉसवरती निर्णय सोपवतो. त्यानंतर बिग बॉस आर्याबाबत त्यांचा निर्णय देऊन टाकतात. मात्र हा निर्णय काय आहे याबाबत काही कल्पना नाहीये, कारण तो भाग तिथे स्किप केलेला आहे. कारण आर्याला काय शिक्षा होणार याबाबत बिग बॉसला प्रेक्षकांची उत्सुकता आणखीन वाढवायची आहे, ज्यामुळे त्यांना चांगला TRP मिळेल आणि म्हणूनच त्यांनी हा निर्णय 2 दिवसांपासून ताणून धरलेला आहे. मात्र मित्रांनो, आर्याबाबत बिग बॉसने खूपच धक्कादायक असा निर्णय घेतलेला आहे, कारण समोर आलेल्या प्रोमोमध्ये आर्या ही जोरजोरात रडताना दिसत आहे, तर घरातील इतर सदस्यही शॉकमध्ये आहेत. त्यामुळे आता बिग बॉसने आर्याला घराबाहेर काढलंय की काही आठवड्यांसाठी नॉमिनेट केलंय हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मित्रांनो, आर्याने जे केलंय ते योग्य आहे की अयोग्य याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.